माळशिरस तालुक्याचे संयमी नेतृत्व. माळशिरस तालुक्यातील शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले सोमनाथ अण्णा वाघमोडे यांनी त्यांच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्यात काम करत असताना नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न वेळोवेळी आक्रमक भूमिकेने मांडत सर्वसामान्य शेतकरी वर्गाला तसेच सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे काम केले आहे. तसेच फलटण पंढरपूर रेल्वे, गारवाड corridor M I D C, शेती महामंडळाची जमीन वाटप, माळशिरस बायपास भूसंपादनाचा वाढीव मोबदला, शेती महामंडळाकडील मिळालेल्या जमिनी वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये विनाशुल्क करण्यासाठी सोमनाथ अण्णा वाघमोडे यांनी अथक प्रयत्न करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय द्यायचे काम केले आहे. त्यांच्याच या कामाची पोचपावती म्हणून आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनने त्यांना दिल्ली येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित केले. या पुरस्काराने ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Jansatta Marathi news.